सांगली प्रभाग क्रमांक 9 मध्ये समृद्धीनगर रजपूत कॉलनीमध्ये कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन आणि ख्वाजा कॉलनीमधील डांबरीकरण रस्त्याचे उद्घाटन काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. प्रभाग क्रमांक 9 मधील समृद्धीनगर रजपूत कॉलनीमध्ये गेले अनेक दिवसापासून रस्त्याची समस्या निर्माण झाली होती. त्या ठिकाणी एकदा पाऊस झाला तर पाणी साचून राहत होते. त्यामुळे कॉलनीतील नागरिकांना ये जा करण्यास अडथळा निर्माण होत होता. नगरसेवक संतोष पाटील यांच्या प्रयत्नाने कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यात आला. त्याचबरोबर ख्वाजा कॉलनीमध्ये डांबरीकरण रस्त्याचे उद्घाटन काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेवक मनू आबा सरगर, माजी नगरसेविका मदिना बारुदवाले यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून जयश्री वहिनींच्या हस्ते समृद्धीनगर येथील काँक्रिटीकरण रस्त्याचं लोकार्पण सोहळा आज पार पडण्यात आला. तसेच खोजा कॉलनीमधील ड्रेनेज पूर्ण झाल्यानंतर रस्त्याचं काम करण्याचा आज उद्घाटन सोहळा पण जयश्री वहिनींच्या हस्ते पार पडण्यात आला.
आतमध्ये साठत होतं. आता ह्या गेल्या 3 ते 4 महिन्यातला हा प्रॉब्लेम आहे. तर संतोषना फक्त सांगितल्यानंतर हा प्रॉब्लेम त्यांनी लगेच, आता ॲक्च्युली प्रशासक राज आहे, प्रशासक राज आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी सांगितलं की हे माझा विषय आहे, माझ्या कॉलनीचा विषय आहे आणि मी हा सॉल्व्ह करणार. परवा आपण जसं के के वास्तूमध्ये आपण मीटिंग घेतली आणि तिथल्या रस्त्याचं लोकार्पण केलं, त्याच दिवशी सांगितलेलं की हे लगेच मी करून घेतो. तर ह्याच्यामध्ये संतोषनी पुढाकार घेतला, त्याच्यामध्ये मनगू आबा असतील, मदिना बारुदवाले असतील, रोहिणीताई असतील, ह्यांचं पाठबळ त्यांना नेहमी लाभलेलं आहे आणि ह्या सगळ्यांच्या मागे खंबीरपणे जयश्रीताई उभे आहेत, त्यामुळे हे सगळं साध्य होतंय आपलं. याच्यामध्ये समृद्धीनगरमधील सर्व नागरिकांचा फायदा असा होणार आहे की आतमध्ये येणारे जे पाणी आहे ते रस्त्यावरती थांबेल, निदान आत तरी येणार नाही. आणि महिलांना चालत जाणाऱ्या लोकांना जो त्रास होत होता तो पूर्णपणे थांबायचा विषय नाहीये तो, की व्यवस्थित होईल हे सगळं. आणि याच्यानंतर सुद्धा ही कामं जी काही आपल्या प्रभागातली आहेत त्याच्यामध्ये गटरचा प्रश्न असेल, ड्रेनेज असतील, रस्ते असतील, अंतर्गत जे काही आपले ओपन स्पेस असतील आणि गार्डन असेल, हे सगळं डेव्हलप करण्याचं आणि हे सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःहून लक्ष घालण्याचं जे संतोषनी काम केलेलं आहे त्याला इतरांनी सगळ्यांनी साथ दिलेली आहे. त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी संतोषचं अभिनंदन करतो कॉलनीच्या वतीनं. जे प्रथा आहे वहिनी की इथं आम्हाला कोणाला फक्त काल संध्याकाळी आम्ही 7 वाजता मेसेज टाकला की उद्या लोकार्पण आहे आणि तुम्ही सगळेजण या. तर ह्यामध्ये ह्या सगळ्या लोकांचा प्रामुख्यानं आज 26 जानेवारी असून सुद्धा सगळीजण इथं थांबलेले आहेत. ते म्हणले की वहिनी येणार आहेत, आम्ही थांबतो. तर ही सगळी लोक जो काही काम करणारा माणूस आहे त्याच्या मागे नेहमी उभे असतात. तर आपण सर्वांनी आम्हाला जे काही प्रेम दिलेलं आहे ह्याच्या पुढे असंच चालू राहू दे आणि जी काही कॉलनीची कामं असतील ती याच्या पुढेही मार्गी लागतील, याच्याबद्दल आम्हाला अजिबात मनामध्ये शंका नाही आहे.
चांगलं आहे, तर त्याच्या.
उपस्थित सर्व कॉलनीतले सर्व ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी आणि आमचे चालू नगरसेवक संतोष पाटील, रोहिणी पाटील, मदिना बारूदवाले व आबा सरगर. मला वाटतं या कॉलनीतली सगळीच कामं सर झालेली आहेत बऱ्यापैकी आणि समृद्ध करून टाकले आहे समृद्धी नगर.
बऱ्यापैकी समृद्ध केलंय.
आणि इथे जे पाणी येत होतं तर त्याच्यासाठी आत्ताच मला सांगितलं सरांनी की त्याच्यासाठी हा चढ केलाय, त्यामुळे इथे नागरिकांना यायला जायला रस्ता चांगला होईल. आणि इथले बरेचसे म्हणजे बऱ्याच कामांना मीच आलेली आहे
हो हो, सगळ्या.
सगळ्याच, आणि इथले नागरिक सुद्धा जागरूक आहेत, त्यामुळे ते सगळं चांगलं काम करून घेतात. आणि इथली कामं अशीच, कुठलंही काम तुम्ही सांगा, तुमचे नगरसेवक इथले आपले आहेत तर ते नक्कीच इथली कामं करतील. आणि ते तुमच्या घरचेच आहेत आणि आम्ही पण घरचे आहेत, त्यामुळे तुम्ही नेहमी त्यांना साथ द्या अशीच आणि सहकार्य द्या, एवढीच माझी इच्छा.
नळ बांधतच नाही.